नमस्कार, मी बाबा बेलापूरकर. आपण पाहत आहात Ekjut Maharashtra News. काल दिनांक 10 ऑक्टोंबर रोजी श्रीरामपूर तालुक्यातील बेलापूर येथे प्रवरा नदी पात्राच्या झुडपात अनोळखी इसमाचा मृतदेह आढळला. त्याची ओळख पटली असून तो इसम हा नेवासा तालुक्यातील सोनई येथील अनिल बाळासाहेब तिजोरे वय वर्ष 35 याचा असून याने काही दिवसापूर्वी बेलापूर येथील प्रवरा नदीवरील पुलावरून उडी मारून आत्महत्या केली होती. त्यावेळी बरीच शोधाशोध करूनही मृतदेह सापडला नव्हता. त्यानंतर पाऊस भरपूर झाल्यामुळे नदीला पूर आला, पण मृतदेह नदीपात्राच्या कडेलगत असलेल्या दाट झुडपामध्ये अडकून राहिला. पावणेनगर व आसपासचे मुले मासे पकडण्याकरता नदीपात्रात गेले असता त्यांना अनिल बाळासाहेब तिजोरे याचा मृतदेह झुडपात अडकलेल्या अवस्थेत दिसला. संबंधित मृतदेहाची माहिती कळताच बेलापूर पोलीस हाऊसबोटचे पोलीस कर्मचारी घटनास्थळी दाखल झाले होते. त्यांनी सदरचा मृतदेह उत्तरीय तपासणीसाठी ॲम्ब्युलन्सद्वारे श्रीरामपूर येथे पाठविला होता. तुर्तास एवढेच. भेटूया पुढच्या बातमीपत्रात. जय हिंद, जय महाराष्ट्र.